अ, नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत गेवराईच्या कृषी प्रदर्शन अ, साठी व्हिजिट करायला. तेथे महावितरण, जे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी जे आहे, त्यांच्या अंतर्गत एक स्टॉल लागलेला आहे. तो यासाठी लागला की तुम्ही अ, या अगोदर महिन्यापूर्वी ऐकलं असेल की अडीच हजारामध्ये सोलर किंवा पाच हजारामध्ये सोलर किंवा दहा हजारामध्ये सोलर. तर ग- बऱ्याच शेतकऱ्यांना गैरसमज होत होते की फक्त अडीच हजारामध्ये कसं काय सोलर भेटतंय. तर यामध्ये क्रायटेरिया आहे मित्रांनो, जर तुम्हाला अडीच हजारामध्ये वन किलोवॅटचा सोलर जर पाहिजे असेल तर तुम्ही शंभर युनिटच्या आतमध्ये तुमचा यूज पाहिजे, म्हणजे महिन्याचा जे यूज असेल तुमचा शंभर युनिटच्या आतमध्ये पाहिजे. त्यानंतर तुम्ही बी पी एल कॅटेगरी, जसं की तुम्हाला राशन कार्ड असतं, तुमच्याकडे राशन कार्ड असेल तर तुम्हाला बी पी एल कॅटेगरीमध्ये तुम्ही पाहिजे, तेव्हा तुम्हाला अडीच हजारामध्ये भेटणार. जर तुम्ही एस सी एस टी कॅटेगरीमध्ये असणार तर तुम्हाला तिथे पाच हजार रुपये खर्च लागेल. आणि जर तुम्ही ओपन कॅटेगरी म्हणजे ओपन म्हणजे मराठा असेल किंवा वेगळी कोणती कास्ट असेल तुमची, तर तिथे तुम्हाला दहा हजार रुपये खर्च लागेल आणि वन किलोवॅटची सिस्टीम ही तुम्हाला तिथे सरकारकडून भेटणार आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा क्रायटेरिया असा आहे की तुमचा जो वापर आहे तो शंभर कि युनिटच्या आतमध्ये झालेला असावा. धन्यवाद सर्वांना. जर कोणाला याची नोंदणी वगैरे करायची असेल, मी नंबर देणार आहे, त्या नंबरवरती तुम्ही कनेक्ट करू शकता किंवा तुमच्या जवळचं जे M S C B office असेल तिथे जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता, तुम्हाला तिथे पूर्णपणे माहिती मिळेल. धन्यवाद सर्वांना.